मानवी जीवनातील सूर्य जेव्हा अस्ताला जातो तेव्हा त्या ते मानवाला स्मशानभूमी ही शेवटची जागा उरते मग ती उघड्या बोडक्या माळावरही असेल किंवा गावाबाहेर असेल किंवा जंग जंगलात असेल किंवा डोंगरावर असेल कुठे असे सांगता येत नाही कारण प्रत्येक धर्माचे रीतिरिवाज वेगवेळे कोणाचं कब्रस्तान असतं कोणाची स्मशानभूमी असते तर कोणाचा सायलेंट ऑप टावर म्हणजेच पारशी विहीर असते अशाच आपण एका पारशीवीर म्हणजे पारशी लोकांच्या स्मशानभूमीला भेट देणार आहोत ही स्मशानभूमी सातारा येथील शिवराज पेट्रोल पंपाच्या अगदी जवळ डोंगरावर आहे आपण पाहताय स्मशानभूमीचे हे छोटेखाने प्रवेशद्वार आणि तिथून सातारा शहरातील उपनगर दिसत आहेत या स्मशानभूमीच्या लगतच कित्येक बांधकामी झाल्या असून पूर्वी स्मशान म्हटले की लोकांच्या अंगावर भीतीचा काटाव भरायचा पण या स्मशानभूमीच्या लगतच लोकांनी बऱ्यापैकी घरबांधणी केली आहे ही स्मशानभूमी अजिंकारा किल्ल्यापासून निघालेली एका डोंगराच्या सुळक्यावर आहे आणि तिचे बांधकाम डोंगराच्या सुळक्यावर केले आहे खरं तर विहीर म जरी म्हण म्हणत असतील तरी गोल पाण्याची टाकी असावी असेचे बांधकाम आहे आपण पाहू शकता या स्मशानभूमीचे हे दृश्य आणि स्मशानभूमीकडे जाणाऱ्या दगडी पायऱ्या इथे आता स्मशानभूमीचा वापर होत नसला तरी काही वर्षापूर्वीपर्यंत ही स्मशानभूमी वापरात होती हे दगडी चेरेबंदी पायऱ्यांची आता बऱ्यापैकी पडझड झाले असून या विहिरीच्या परिसरात सुद्धा कित्येक अवशेष दिसत आहेत आणि सातारा शहर या डोंगरावरून दृष्टिक्षेपात येते आपण आता थेट या स्मशानभूमीच्या मध्ये जाऊन नक्की काय आहे ते पाहूया हो या, या स्मशानभूमीच्या मध्ये वापर नसल्याने झाडे झुडपे उगवले आहेत तर सुंदर अशी दगडी फरशी या ठिकाणी आहे घडलेली दगडी फरशी अगदी पॉलिश करावी अशी दिसते त्याच्यामधूनच काही झाडे झुडपे उगवले दिसत आहेत या विहिरीच्या बरोबरमध्ये एक छोटेखने गोल हौद आहे आणि या गोल हाऊदाच्या भोवती साधारणपणे नऊ दहा फूट उंच एवढे बांधकाम केलेले आहे दगडी बांधकाम भक्कम सुण्यात असून इथं घडीव दगड अगदी अखेर एकव पद्धतीने बसवलेले आहेत त्या दगडातूनच झाडांचं साम्राज्य पसरलं आहे अगदी त्या खोल खोलविहिरी म्हणजे जिथं दफनची जागा असते तिथं एक मोठ्याच्या मोठं वृक्ष जन्माल आहे आपण पाहतो एक छोटीशी आपल्याला खिडकी दिसते या खिडकीतूनच प्रेताचे जे अवशेष असते ते का ने ते बाहेर काढण्याचा हा मार्ग आहे या हौदाच्या बरोबरमध्ये प्रेत टाकून चुनेची निवळी आणि राख वगैरे सामान टाकायचं आणि त्याच्यावर प्रेत टाकलेलं असायचं त्यामुळे व्हायचं काय तर ते प्रेत सोडून जायचं आणि त्याची माती व्हायची ती माती बाहेर काढण्यासाठी हे दोन आउटलेट आहेत म्हणजे जाळी जी दिसते त्या जाळीतून ते आऊटलेटमधून ती सगळी राख बाहेर निघायची वरून पाणी ओतलं की बाहेर निघण्याला एक तिथूनच मार्ग बनवलेला आहे ती पांढरी जाळी दिसते ना ती आउटलेट आहे म्हणजे फेतची जी, जी राख किंवा माती झालेली असते ती माती निघून जाण्याचा हा एक छोटेखानी मार्ग आहे तो मार्ग या विहिरीच्या पासून जवळ संपतो आता आपण बघत असाल तर तुम्हाला स्पष्ट दिसतं की अगदी सुंदर असे चिरे इथं चेहऱ्यातून बांधकाम केलेलं आहे आणि झाडे इतर शेजारीच लहान मुलं किंवा इतर